नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की उन्हाळ्याच्या शाळा सुट्ट्यांनंतर शाळा भरल्यावर मुलांचा उत्साह हा काही वेगळाच असतो आणि बालमित्रांची तर शाळेत जाण्याची मजा काही वेगळीच असते. मित्रांनो, आज हाच शाळेचा आणि शाळेच्या सुट्टीचा गट्टीचा विषय घेऊन आज मी आपल्यासमोर आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे शाळेची गट्टी. उजाडला शाळेचा पहिला दिवस, उजाडला शाळेचा पहिला दिवस, रंगीबेरंगी दप्तर घेऊन पाठीवर, किलबिल किलबिल बोल बोबडे, शाळेकडे वळाले मुलांचे पावले, किलबिल किलबिल बोल बोबडे, शाळेकडे वळाले मुलांचे पावले. उत्साही मुलांनी फुललेत रस्ते सारे, उत्साही मुलांनी फुल फुललेत रस्ते सारे. मित्रमैत्रिणींच्या झाल्या भेटीगाठी, मित्रमैत्रिणींच्या झाल्या भेटीगाठी. उन्हाळ्याची सुट्टी मजेत संपली, उन्हाळ्याची सुट्टी मजेत संपली. पाटी पेन्सिलची आता होणार गट्टी, पाटी पेन्सिलची आता होणार गट्टी. भरणार शाळा नव्या दिमाखात, भरणार शाळा नव्या दिमाखात. प्रार्थनेसाठी सारे जमणार मैदानात, सारे जमणार मैदानात. एका रांगेत, एका स्वरात, एका शिस्तीत. स्वागत गीते मुलांच्या ह्या ज्ञानमंदिरात, स्वागत गीते मुलांच्या ज्ञानमंदिरात. नवीन वह्या पुस्तके, नवीन वह्या नवीन पुस्तके नव्या दप्तरात. शिक्षक शिक्षिका मार्गदर्शन करतात, शिक्षक शिक्षिका मार्गदर्शन करतात. नवा वर्ग यशाचा मार्ग मिळतो शाळेच्या प्रांगणात, मिळतो शाळेच्या प्रांगणात. शिक्षणाचा आनंद पोहोचतो गगनात, शिक्षणाचा आनंद पोहोचतो गगनात. मुलांची होई शाळेशी गट्टी, मुलांची होई शाळेशी गट्टी. ज्ञानाची उधळण पुस्तकांशी दोस्ती, ज्ञानाची उधळण पुस्तकांशी दोस्ती. बुद्धीच्या विकासात पडते भर, बुद्धीच्या विकासात पडते भर. बालपणाची मजा असतेच वेगळी, बालपणाची मजा असतेच काही वेगळी. हसत खेळत दंगामस्ती, हसत खेळत दंगामस्ती. मुलांची होई शाळेशी गट्टी, मुलांची होई शाळेशी गट्टी. ज्ञानाची उधळण पुस्तकांशी दोस्ती, ज्ञानाची उधळण पुस्तकांशी दोस्ती. आणि मुलांची होई शाळेशी गट्टी, मुलांची होई शाळेशी गट्टी. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी, बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, शाळेचा आनंद घेत राहा.
ज्ञानाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.